साधं cough syrup आता मृत्यूचं कारण ठरते. होय, अगदी बरोबर. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये जेनेरिक खोकल्याची औषधं घेतल्यानंतर तब्बल 11 मुलांचा मृत्यू झालाय. आपल्याकडे लहान मुलांना खोकला येत असेल तर कुठलाही विचार न करता आपण त्यांना cough syrup प्यायला देतो. पण हेच cough syrup आता मृत्यूचं कारण ठरत असेल तर काय? नुकतंच मध्य प्रदेशातील छिंदवाडामध्ये अशा अनेक तक्रारी आल्यात. त्यानंतर राजस्थान सरकारने 3 सदस्यीय समिती स्थापन केली, ज्यात डेक्स्ट्रोमेथॉर्फन हायड्रोब्रोमाइड सिरप IP 13.5 mg या औषधाच्या 20हून अधिक बॅचवर बंदी घालण्यात आली असून सध्या त्याची तपासणी सुरू आहे. 1950च्या दशकात शोध लागलेले हे औषध सुरुवातीला कोडेन याला पर्याय म्हणून वापरले गेले. हे मुख्यत्वे कोरड्या खोकल्यासाठी दिलं जातं. याचा प्रभाव म्हणजे खोकल्याचे संदेश मेंदूपर्यंत जाण्यापासून रोखणे, ज्यामुळे रुग्णाला आराम मिळतो. केमिकल प्रोसेसिंगद्वारे हे औषध तयार केलं जातं आणि लहान मुलांना सहजपणे प्यायला यावे म्हणून ते सिरपच्या स्वरूपात दिलं जातं. मात्र आता तेच औषध धोकादायक असल्याचं कळतंय. त्यामुळे लहान मुलांना हे औषध देताना काळजी घ्या.